अरे बाबा, घोडगंगा कारखान्याबद्दल बोल ना काहीतरी, तुम्ही डायरेक्टर आहे ना. मग आज भीमाशंकर कारखाना देशामध्ये वीस एकवीस वर्ष एक नंबरची पारितोषिक घेत असताना त्या भीमाशंकर कारखान्याला डायरेक्टरनी नावं ठेवायची आणि तिकडं तो कारखाना बंद पडला घोडगंगा. त्या घोडगंगेचं काही तुम्हाला नाव सुद्धा सुचत नाही. आणि म्हणून नुसती निंदा नालस्ती करून, नुसती टीका करून हे होणार नाही आणि हे चालणार नाही. सरकारने भरपूर योजना काढलेल्या आहेत आणि त्या योजनामधली एक योजना म्हणजे माझी लाडकी बहीण. त्या सगळ्या लाडक्या बहिणी तुम्हाला काहीतरी दिवाळीला भाऊ भाऊबीज द्यायची ठरली, मिळाली का? कोणाकोणाला मिळाले? हातवर करावं, लाजू नका. बाकीच्यांना नाही मिळाली का? सगळ्यांना मिळाली. किती मिळाली? साडेसात हजार. आता जपून ठेवा, खर्च करू नका. का झाले, संपले का? महिलांच्या हातात पैसा राहत नाही. त्यांनी दरवेळेला दिवाळीला तुमच्याकडे पैसे मागायच्या. या वेळेला काही महिलांनी आपल्या पैशातून घरातल्या लोकांनाच कपडे घेतले. आणि ही जी नारी शक्ती आहे ना, त्यांना नुसतं काहीतरी दिलं म्हणून नाही, ही योजना तर चालू राहणारच आहे, त्याच्याबद्दल अपप्रचार चालू आहे. आज महिलांना एस टीला अर्ध तिकीट दिलंय. आज सगळ्या मुलींना ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण मोफत, कुठल्या प्रकारची फी द्यावी लागणार नाही. ही फी सरकार भरणार आहे. ही परिस्थिती, हा निर्णय आम्ही लोकांनी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी घेतला. कर्जमाफीचा निर्णय घेतला, आज वयोश्रीचा निर्णय घेतला, ज्येष्ठ वडीलधाऱ्या मंडळींना दर महिन्याला तीन हजार रुपये द्यायचा निर्णय घेतला. असे अनेक निर्णय घेतले.
साडेसात हॉर्स पॉवर हॉर्स पॉवर पर्यंत ज्याची मोटार आहे त्याची वीज बिल माफी, म्हणजे मागचे माफ आणि पुढचे माफ. त्यामुळं ही वीज बिल माफी सुद्धा शेतकऱ्यांच्यासाठी द्यायचं ठरवलेलं आहे.